तर मित्रांनो, असा चिवडा आजपर्यंत तुम्हाला यूट्यूबवरती कोणीही दाखवला नसेल. एकदम युनिक टिप्स आहेत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. संपेपर्यंत हा कुरकुरीत राहणारा पोह्याचा चिवडा पाहिल्यावर तुमच्या जिभेला पाणी तर सुटणारच आहे की नाही, काही डाऊट नाही त्याच्यात. चिवडा हा असा पदार्थ आहे की आपल्या जिभेला चव आणणारा पदार्थ तो म्हणजे चिवडा. तर चिवडा बघा किती मस्त कुरकुरीत झाला, त्याचा आवाज ऐका, एक नंबर मस्त भारी असा कुरकुरीत बिलकुल आपला हा चिवडा बनून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा आवाज किती मस्त असा कुरकुरीत झालेला आहे हा चिवडा. तर तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स अशा सांगितलेल्या आहेत, ते तुम्ही जर फॉलो जर केला ना तर एवढा असा भन्नाट हा चिवडा रेसिपी बनते ना, एक नंबर. तुम्ही एकदा जर तुमच्या घरी जर बनवला ना तर तुम्ही परत परत बिलकुल बनवून खासाल. एकदम युनिक आपली टिप्स आहे याच्यामध्ये आणि युनिक आपला हा व्हिडिओ आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शीतलच्या चॅनलवरती. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज बी मी तुमच्यासोबत एक मस्त युनिक अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर चला आता रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी बघू शकता मी इथं पोहे घेतलेले आहेत. दगडी पोहे घ्यायचे आहेत आपल्याला, दगडी आहे ना, दगडी पोहे घेतले म्हणजे एक नंबर हा आपला चिवडा ना खतरनाक होते. तर बघू शकता वाटीभर शेंगदाणे घेतले आणि एक कांदा घेतला मी. कांदा मस्त उभा कट करून घेतला, कारण हा कांदा आपल्याला ना फ्राय करायचा आहे ना. तर असा तुम्ही बारीक मस्त उभा कट करा आहे ना. आणि एक चमच मी इथे साबूत धने घेतले मस्त. तर बघू शकता मित्रांनो, एक चमच घेतले, कारण जेवढे आपलं सामान आहे ना त्या हिशोबानुसारच घ्यावं लागते है ना. आणखीन आता बघू शकता मी सांगतो मी काय काय घेतलं आहे ना. तर बघू शकता चार ते पाच मिरच्या मी मस्त बारीक कट करून घेतल्या हिरव्या. बघू शकता मस्त बारीक कट करून घ्यायच्या. आणि आणि मित्रांनो, मी इथं ना पाच लसणाच्या मस्त पाकळ्या घेतल्या, त्याचे टकरं नाही काढायचे आपल्याला आणि मस्त ठेचून घ्यायचे मस्त आहे ना. जास्त बारीक ठेचायचं नाही, फक्त एक एक दणका मारून द्यायचा, बिलकुल होऊन जाते ते तसं आहे ना. आणि मस्त खोबरं घेतलं मी इथं, सुक्कं खोबरं, त्याचे मस्त बारीक स्लाईस कट करून घेतले आणि थोडासा मी हिरवागार मस्त धनिया घेतला. तर चला मित्रांनो, आत्ता काय करायचं बघू शकता, हे एवढं सामान मी घेतलं. तुम्ही आणखीन काही ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता है ना, पण मी मला आवडीनुसार जे वस्तू आहेत ते मी इथं यूज करतो. तर चला आता आता काय करायचं, मस्त कढई गरम करायची, कढईत मस्त तेल टाकायचं. आता पूर्ण जे हे मसाले आहेत ना ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलात. तर पहिले आपण मस्त शेंगदाणे मस्त फ्राय करून घेऊ. शेंगदाण्याचा कलर मस्त ब्राऊन होईपर्यंत मस्त शेंगदाणे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता ताबडतोब काढा लागतात बरं आपल्याला, नंतर बस बातच बिलकुल काळेकुट्ट होऊन जातील बरं शेंगदाणे. थोडंसं हलकं हलकं असं फिरवत फिरवल्यानंतर ना मस्त शेंगदाणे आपले लवकर होऊन जातात. तर बघू शकता बातच बिलकुल शेंगदाणे आपले झाले तर असेच या स्टेजवरच शेंगदाणे आपले झाले ना तर काढून घ्यायचे, कारण कारण ते काढेपर्यंत ना बिलकुल काळे होऊन जातील है ना. तर या स्टेजवर आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे तेलातून. तर आता काय करायचं मित्रांनो, व्हिडिओ एक नंबर आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे असे मी शेंगदाणे काढून घेतले. आता काय करायचं मित्रांनो, मस्त आपल्याला जे खोबरं आहे ना, खोबरं मस्त कट केलं होतं ते बी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. ब्राऊन थोडासा हलकासा ब्राऊन कलर झाला ना काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही नवीन जर आपल्या चॅनलवरती असाल ना असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो बघू शकता जो खोबऱ्याचा जो रंग होता ना थोडासा मस्त झाला ब्राऊन. तर घ्या लवकर मस्त काढून आता हे खोबरं. तर आता काय करायचं, मस्त हे खोबरं काढून घ्यायचं आहे एका आपल्याला भांड्यामध्ये. लसूण आता लसणाच्या पाकळ्या मस्त ते पण आपण फ्राय करून घेऊ, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आहे ना, जास्त जाळायचा नाही, थोडासा हलकासा ब्राऊन कलर आला ना बस बिलकुल काढून घ्या. तर हे आता मस्त कलर चांगला सोनेरी आला, आता मस्त काढून घेतलं. आत्ता मस्त कांदा फ्राय करू आपण आहे ना. कांदा थोडासा जास्तच फ्राय करायचा आहे आपल्याला. जो ब्राऊन कलर असते ना त्याच्यापेक्षा थोडासा हलका, थोडासा असा मस्त काळपट काळपट आहे ना तसं आपल्याला त्या स्टेजवरती आपल्याला हे हा कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हे बा, म्हणजे जास्त काळा बी नाही जास्त ब्राऊन बी नाही, तो असा मीडियम साईजमध्ये बघू शकता तुम्ही. तर असा हा कांदा आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. जे हिरव्या मिरच्या आपण कट केल्या होत्या ना ते बी मी फ्राय करून घेऊ राहिली इथे. थोडासा व्हिडिओ स्किप झाला मित्रांनो, सॉरी. आणि जे कढीपत्ता आहे ना त्याचे पानं बी मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता काय करायचं, थोडासा धनिया आहे तो बी याच्यात फ्राय करून घ्यायचा आहे आणि हे साबूत धने बी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे सगळं बिलकुल व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो मस्त हे फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे आपण सगळा मसाला काढून घेऊ आता आहे ना. आता काय करायचं लक्ष द्या ना, व्हिडिओ स्किप करायचा नाही मित्रांनो. इथं लक्ष द्या, हे पहा तेल ना एकदम बिलकुल गरम झालेलं होतं आपलं आणि त्या गरम तेलातच आपण पोहे टाकून दिले आणि तुम्ही बघू शकता पोहे टाकल्याबरोबर त्याची क्वांटिटी हे डबल झाली आहे ना. तर हे असे पोहे टाकल्यानंतर तुरंत काढून घ्यायचे. हे पोहे जास्त जास्त ब्राऊन करायची गरज नाही, टाकल्याबरोबर तुरंत बिलकुल फुगले म्हणजे काढून घेणे आहे ना, स्लो फ्लेमवर ते बी. तर आता काय करायचं मित्रांनो, हे बघू शकता मी एका भांड्यात काढून घेतले ते पोहे, मोठंच भांडं घ्यायचं. तर आता मी टाकली एक चमच हळद, चवीनुसार मीठ, एक चमच मस्त साखर आणि थोडासा गरम मसाला गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. आता काय करायचं, जे आपण मसाले सगळं काढून घेतलं होतं ना, शेंगदाणे, खोबरं सगळं, हिरवी मिरची, लसूण, कांदा, तर ते सगळं याच्यात मटेरियल आपल्याला टाकून द्यायचं आहे ना. आता काय करायचं, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जे हळद असते ना, ते हळद पूर्ण जे आपला चिवडा आहे ना, जे आपले पोहे आहेत त्याला लागला पाहिजे. तर हे असं मस्त असं हलक्या हातानं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ताकी जे हळद आहे ना ते पूर्ण आपले जे पोहे आहेत त्या पोह्याला लागले पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, किती मस्त आपला हा चिवडा बनून रेडी झाला. तुम्ही बघा मित्रांनो, मस्त जे हळद वगैरे होते ना ते सगळी मस्त इवनली पूर्ण पोह्याला हे लागून गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि काय भन्नाट, काय चवीले खतरनाक असा चिवडा झाला होता ना. आणि तुम्ही बी खरोखर ना असा चिवडा तुम्ही बनवून पहा. मी सांगतो ना, आजपर्यंत ना यूट्यूबवर असा व्हिडिओ तुम्हाला कोणच दाखवला नसेल आहे ना. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हॉटेलचा जो चिवडा आहे ना तो फेल पडणार आहे आपल्या चिवड्याच्या पुढे, माहीत आहे. असा खतरनाक बिलकुल एक नंबर असा चिवडा बनून हा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक नंबर, एक नंबर. असं पाहिल्याबरोबर ना असं तोंडाला पाणी सुटते आहे ना. आणि हे हा चिवडा हे अशी चीज आहे ना, तुम्ही ना या चिवड्याच्या समोर सगळ्या भाज्या गिज्या सगळ्या फेल आहेत, आहे की नाही. हा चिवडा तुम्ही जेवणा जेवणासोबत थोडासा घ्या, तुम्ही शिल्लक एक दोन पोळी नक्की खासाल. एवढा हा एक नंबर चविष्ट भन्नाट असा कुरकुरीत लागणारा चिवडा हा बनते आहे ना मित्रांनो, एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला हा चिवडा कसा वाटला, कसा आवडला प्लीज कमेंट करून सांगा, कारण मेहनत लय लागते, मेहनत लय लागते. तुम्ही व्हिडिओ पाहता पण व्हिडिओ लाईक करत ना, कमेंट बी करत ना, तर तुम्ही व्हिडिओ लाईक करा, कमेंट बी करा आणि तुमच्या मित्रात शेअर बी करा. तुम्ही नवीन जर आपल्या चॅनलवरती जर असाल तर तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवर या, आपल्या चॅनलच्या सबस्क्राईब बटन दा दाबा आणि बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकीन ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.